क कुठं जायचं एवढा नट्टा फट्टा करू? तुमच्या तले बायावानी चाळे हो.
अगं, रोजच काम राहते, सुट्टीच्या दिवशी तरी फिरू द्या जा जरसं.
कुठं जाणार पण नेमकं? पिक्चरला, हॉटेलला? एवढा नट्टा फट्टा चाललाय तुमचा तर तोच अंदाज दिसतोय मला तो.
अगं, माणूस आहे शेवटी मी. मी काही करीन, पिक्चरला जाईन नाही तर कुठं हॉटेलला जाईन.
अबे साले.
बरं, जा जा. भांडण फक्त घरा लोक आलं नाही पाहिजे, मग पाहते मग तुमची.
इथं काय भावाने बेवडं वाटलं का भांडण घरापर्यंत आणायला?
काय भावाचं सोडा, तुमच्यातले चाळे कोणता चाळा नाही ते सांगा मला. चालते माय भावाला नाव ठेवायला.
कायच केलं मी? काय चाळे नाही आणलं तुला ना, निमित्तच लागत हो भांडण करायचं सुट्टीच्या दिवशी.
थांबा एक मिनिट. अवघड झालं पावडर लावणं. हा, हे दळून आणून दे एकदा, पीठ नाही आपल्याला. मग जा कुठं जायचं तर.
आणलंच का काम माय माग? तुला मीच दिसलो का ग?
हाय कोण घरामध्ये मग? तुम्हाला मी काम सांगणार तर कोणाला सांगू मग मी? जरा दळून आणा पटकन, पीठ नाहीये.
काय बाबा, सुट्टीच्या दिवशी बी ताण आहे रिकामा. तुला काहीतरी फिरून यावं बाहेर जाऊन सनी, तेवढंच फ्रेश होतं माणूस. इकडं.
हा, तुम्हाला तरी हप्त्यातून एकदा सुट्टी राहते, मला केव्हा सुट्टी राहते हो? हा, रविवारी तर उलट फुल काम राहतं मला. हे कर खायला, ते कर खायला, हे नाही लागत, ते नाही लागत. मी काय म्हणायचं हो मग? चाललं शहाणपणा करायला.
आणतो ग माय, आणतो दळून, नको बुनबुन लावू.
अरे चुप रे बाबू चाट.
हा, बोल ग. हा, कामात होते, त्याच्यामुळे फोनचा काही आवाज नाही आला मला. आवरले बाई आत्ताच काम. काम कुठं आवरते का? हा, दाजीला पाठवलं दळण घेऊन. हा, तुला न दाजीचे, हा तुमची क्यू करा जाऊ मी. तुम्ही कामातच बर राहते.
बरं आहे पोरग? हाव का? येतील आता, कवाच जायले दळण घेऊन. येऊ म्हणलं होतं ग, कुठं वेळ आहे? येऊ एक दिवस. हा, खुशाल आहे ना? पोरीच काय चालू आहे? हाव का? पाहुणे कुठे गेले? आवरले नाही का अजून शेतातले काम? हा ग, लय भकास लागू राहिला, ते ऊन पडू राहिलं आणि ते करमेना नाही. हा हा. हा ना ग, भकास लागू राहिला, ते ऊन आणि ते पडू राहिलं. उन्हाळा लागल्यावर काय बोरच होत. आता करायचे कुरडाया पापड.
झालं का पुंगट गप्पा चालू? येतं लागत आपल्याला. आम्हाला कामाला लावून द्यायचं ना आपण गप्पा आणायच्या. किती गप्पा मारले पोट नाही भरत आपलं. कोणाच फोन आहे का?
माझ्या बहिणीचा फोन आहे, तुम्हाला काय घेणं देणं आहे हो? हा, तुमच्या माईचा बहिणीचा फोन आला तर मी विचारते का? लांब जाते 12 कोस बोलायला, काय बोलते काय माहिती माओ. नाही नाही, तुला नाही म्हणून राहिले ग, तुझी दाजी आली.
तुझ्या बहिणीचा फोन आहे का? दिवर बोल देवर मला, काय म्हणते तिथं?
हा, मला माहिती ना, तुमच्या एकदा गप्पा चालू झाल्या तर एक एक दोन दोन तास तो ठेवणार नाही फोन. तिला काम नाही, तुम्हाला काम नाही.
दिना दिना ग दिना, खरंच दिना. बोल दे ना ग दोन शब्द, तेवढंच मनाला शांती वाटते. काय चाललं काय नाही तिचं, आपलं मन शांत होतं.
हा ठेव फोन, पाहते यायची सोय. अगं चहा करायची म्हणते मी. हा ठेव. काय चाललं हो तुमचं? फोन दे ना, फोन दे ना, लहान लेकरावानी. हा, दळण आणलं का दळू?
बोलू दे म्हणलं तर ते नाही आणलं दळून. तुला दिसत नाही काय? तो डोळे काय भात खात होते काय? बरं मी जातो बरं का. झालं आता दळण वगैरे आणून गेलो, जातो मी बाहेर.
कुठं चालले? हा, अहो ते लाईट बिल भराच पडत, ते लाईट बिलचं पा. सुट्ट्याच दिवशी किरकोळ काम करून घ्या जा ना. मी चाललो मी चाललो, कुठं जाते हो?
आलास का, निघलस का तो काही काही का? तुला मला बाहेरच जाऊ द्यायचं नाही, तू अशीच करते प्रत्येक रविवारी. मी झोपूनच राहतो आता. त्या डोक्याला ताण.
ते मला नका सांगू, अगोदर ते लाईट बिल भरून या, नंतर उताने पडा नाही तर पाताने पडा, मला नका सांगू.
बर, आणि ते तुझ्या बहिणीच फोन आलता, काय साठी आलता ते काही सांगितलंच नाही तू.
काय साठी येत असतो फोन? हा, खुशाली खाशाली विचारत होती, काय चाललं ताई, काय नाही, दाजी बरे आहे का, पोरं बरे आहे का? हा, काय साठी येत असतो फोन? तुम्ही काय लावित असते तुमच्या मम्मी पप्पाला फोन? हे रे यंत्र माणूस.
अगं बाई, मै आई वडील म्हातारे, जीव लावा लागत त्याला, तो काय.
मग काय म्हणजे मी अशीच माग लागून येईल काय तुमच्या? मग कोण नाही काय सासू सासरे टोमना देते मला, सगळं कळतं मला.
लता, ते लाईट बिल ते तर भरू आपण एखाद्या दिवशी. चल ना फिरायला जाऊ, चलते का? येऊ फिरून सगळी. तुला साड्या वगैरे घ्यायच्या का ना? येऊ साड्या घेऊ सगळी.
हो, तेच म्हणायचं होतं बरं का मला. लाईट बिल काय आज नाही तर उद्या भरल्या जाईल. साडी चांगली आहे ना? हम्म? येते मी 5 मिनिटात तयार होऊन. चहा पण करते, एकदा चहा घेऊन मग जाऊ. मला साड्याच नव्हत्या शिवानीचे पप्पा, येऊ फिरून आपण.
आता चालतं ना लाईट बिल कधी बी भरणं. मी चाललो होतो बाहेर तर मला लगे आताच भरा सांगितलं होतं. आवर आता. चाल म्हणलं तर लगेच निघली. आवर लवकर.
तुम्हाला न्यायचंय का मला का टोमनेच मारायचे? हा.
नाही नाही तर मला चाललो मी बाहेर मित्रासोबत, काय तू घरी.
<laughs> No, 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 no. <laughs>